नमस्कार. आता स्पर्धेला सुरुवात झालेली असते. अंशुमन विचारे प्रत्येक जोडीला लोकांनी काय कमेंट्स केले आहेत ते सांगत असतात. पहिल्यांदाच ते जानकी ऋषिकेशला लोकांनी काय कमेंट्स केले आहेत ते सांगत असतात. जानकी ऋषिकेश, तुम्ही चांगले खेळताय, प्रामाणिकपणे खेळताय, असेच खेळत राहा आणि ही स्पर्धा जिंका, सगळ्यांना हलवून टाका. त्यानंतर सौमित्रा आणि अवंतिकाबद्दल बोललेले असतात, यांची जोडी खूप क्यूट आहे, ते पण खूप छान खेळत आहेत. तेव्हा लगेच सर्वजण टाळ्या वाजवतात. जानकी, ऋषिकेश, सौमित्रा, अवंतिका खूपच खुश होतात, कारण त्यांच्याबद्दल लोकांनी खूपच चांगलं बोललेलं असतात, चांगल्या कमेंट्स आलेल्या असतात. त्यानंतर ऐश्वर्या आणि सारंगचा जळफळाट होत असतो. ऐश्वर्या उभी राहते आणि म्हणते, आमच्याबद्दल काय लिहिलं आहे लोकांनी, आम्हाला काय कमेंट्स आले आहेत? तेव्हा लगेच अंशुमन विचारे म्हणतात, सगळ्यांबद्दल कमेंट्स आले आहेत, पण आता जर इथे सगळ्यांबद्दल कमेंट्स वाचून दाखवल्या तर स्पर्धा कधी खेळायच्या, आपल्याला वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आता सगळ्यांच्याच कमेंट्स वाचून दाखवणार नाही. आता आपण खेळायला डायरेक्ट सुरुवात करूया. आता अंशुमन विचारेने ऐश्वर्याचा चांगलाच पचका केलेला असतो. सारंग आणि ऐश्वर्या यांचा पोपट होतो, दोघंही एकमेकांकडे बघत राहतात. ऐश्वर्या खालीच बसते. त्यानंतर स्पर्धेला सुरुवात होते. श्री आणि सौचाप एक पाय बांधायचा आणि तीन पायांवर चालायची अशी स्पर्धा असते. त्यानंतर मेणबत्त्या पेटवणे, फुगे फोडणे या स्पर्धा खेळल्या जातात. या तीनही स्पर्धांमध्ये आपले जानकी ऋषिकेशच जिंकतात. त्यामुळे सारंग आणि ऐश्वर्याला खूपच राग येतो. ते हादरूनच जातात की जानकी ऋषिकेशचे आता 4 पॉईंट्स झालेले आहेत आणि सारंग आणि ऐश्वर्याकडे 2च पॉईंट्स असतात. जानकी ऋषिकेश या सगळ्या स्पर्धा जिंकल्यामुळे गावकरिता आनंदाने उड्या मारायला लागतात, कारण आता ऐश्वर्याचा ॲप लॉन्च होणार नाही, त्यामुळे त्यांना खूपच बरं वाटतं, कारण ते शेतकऱ्यांचं नुकसान करणारच ॲप असतं. त्यामुळे कोणाचीच इच्छा नसते की तिचं ॲप लॉन्च व्हावं. आता मुळशीतले गावकरी, शेतकरी सगळेच जानकी ऋषिकेशच्या नावाने ओरडत असतात, त्यांचं कौतुक करत असतात, त्यांचं अभिनंदन करत असतात, त्यांना चिअरअप करत असतात. जानकी ऋषिकेशचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो, कारण प्रत्येकाच्या तोंडात त्यांचं नाव असतं. ओवीसुद्धा खूपच खुश झालेली असते. ओवी लगेच आनंदाने धावत येऊन आपल्या आईबाबांना मिठी मारते. आता गावातली लोकं म्हणतात, शेवटी काय झालं, जानकी ऋषिकेशने केशच जिंकले आहेत, ऐश्वर्या आणि सारंग हरले आहेत. ऐश्वर्या आणि सारंगने चिटिंग करून ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीकडून तो पॉईंट मिळवला होता. शेवटी काय झालं, पचला नाही ना तो पॉईंट त्यांना, म्हणून प्रामाणिकपणे खेळलेल्या पॉईंटच पचले असते, पण नाही, यांना लुबाडून पॉईंट हवा होता. लुबाडून घेतलेले सगळं आता त्यांच्याकडून गेलं आहे. एक बाई म्हणते, पण हे चुकीचं गेलं आहे, तिने आपल्या दादा वहिनीच्या प्रामाणिकपणाचा त्यांनी फायदा घेतला आहे, त्या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. दुसरी बाई म्हणते, हो चला. तिसरी बाई म्हणते, आता मी तिच्या तोंडालाच काळं फसते, आमच्या दादा वहिनीचा प्रामाणिकपणाचा फायदा घेते काय? आमच्या दादा वहिनीकडनं पॉईंट लुबाडून स्वतः जिंकण्याचा प्रयत्न करते का? आता हिला सोडायचं नाही. म्हणून गावातल्या 4-5 बायका ऐश्वर्याजवळ येतात आणि म्हणतात, काय गं, काय झालं, पडलीस ना तोंडावर, शेवटी हरलीस ना, आमचे दादा वहिनी जिंकले आहेत. आणि दुसरी बाई पुढे येते आणि डायरेक्ट ती ऐश्वर्याच्या तोंडाला काळच फासते आणि म्हणते, ही आहे तुझी लायकी, दादा वहिनीची आमची लायकी काढतेस काय? त्यांना या स्पर्धेमध्ये खोटं नाटं सांगून त्यांना बदनाम करतेस, ते असं कधीच करू शकत नाही, आमच्या वहिनी कुणाला लाच देऊच शकत नाहीस, पण तू तसं केलंस, त्यांची बदनामी केलीस, त्यांना खोटं ठरवलंस आणि त्यांच्याकडनं पॉईंट मिळवलास. शेवटी त्या पॉईंटचा तुला काय उपयोग झाला? जिंकलीस का नाही ना, पडलीस ना तोंडावर, हीच तुझी लायकी आहे. आता मात्र सगळ्याच बायका या ऐश्वर्यावर तुटून पडतात. ऐश्वर्याचा चांगलाच अख्ख्या गावासमोर अपमान झालेला असतो. ऐश्वर्याला खूपच राग येतो. तसंच ते काळं तोंड घेऊन ऐश्वर्या घरी येते. आता सारंग देखील तिच्या मागोमाग येतो. इकडे जानकी ऋषिकेशचा नुसतं कौतुकावर कौतुक होत असतं. ओवी, सौमित्रा, अवंतिका, गुलाबदादा, सगुणा सगळेच आनंदात असतात, सगळेच खूप खुश असतात. जानकी ऋषिकेश एकमेकांकडे बघत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.